Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. सावंतवाडीच्या आर्थिक प्रगतीसाठी उभारण्यात आलेल्या अर्बन बँकेत राजकारण आणून मंत्री केसरकरांनी ही बँक लयास नेली असा आरोप ठाकरे सेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केला. जर हिंमत असती तर त्यांनी ही बँक वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे होते, परंतु ते सपशेल अपयशी ठरलेत असं मत डॉक्टर परुळेकर यांनी व्यक्त केलंय.
चालू करू. परवा सावंतवाडी अर्बन बँक या एकेकाळी लोकचळवळीतून आणि सामाजिक बांधिलकी असलेल्या मंडळींनी एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जेव्हा मुंबईत देखील फार कमी बँका होत्या, अशा वेळेला इथल्या आर्थिक उन्नतीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी सावंतवाडी अर्बन बँक ही स्थापन झाली. त्याची पूर्वपीठिका कदाचित कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी जे बँकिंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकंदर म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाने जी सुरू केलेली, त्याचीच इथे अनेक ठिकाणी अर्बन बँक चालू झाल्या. हा इतिहास आहे की तो सामान्य माणसाला, तळागाळातल्या माणसाला त्याच्यातून लोन मिळावं, काही मदत व्हावी. कारण या देशात लक्षात घ्या, सावकारी होती आणि त्या सावकारीमुळे सामान्य शेतकरी हा पिचत जायचा. माजी पंतप्रधान इंदिराजींच्या वेळेला एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सगळ्यात मोठी मुवमेंट झाली नॅशनलायझेशन ऑफ बँक. देशातल्या अकरा मोठ्या बँक राष्ट्रीयकरण झालं. हा सगळा बँकिंग इतिहास आहे. पण सावंतवाडी पुरती मर्यादित बोलायचं तर ही बँक एकोणीसशे पंचेचाळीसला तत्कालीन काही मंडळींनी एकत्र येऊन ही सुरू केली. त्यानंतर वामनराव कामत असतील, रेडकर सर असतील, अनेक मोठमोठे लोकांनी त्यासाठी प्रयत्न करून ही बँक ऊर्जितावस्थेला आणलेली, चांगली चालत होती. पण हे दुःखदपणे मांडावं लागतंय की विद्यमान मंत्री आणि विद्यमान आमदार दीपक केसरकर यांनी राजकीय म्हणजे राजकीय राजकारण आणून ही बँक अशा रीतीने लयास नेली, अशी कर्ज देण्यात आली जी कर्ज देताना जे काय नियम पाळायचे असतात, कुठली बँक लयास का जाते तर कर्ज देताना जे नियम पाळायचे असतात ते पाळले गेले नाहीत. आणि पाच साडेपाच कोटीचं म्हणजे त्या पाच साडेपाच कोटीच्या कर्जात ती बँक बुडली, त्याच्यावर इंटरेस्ट धरून अकरा कोटी रुपये एवढी मोठी रक्कम. मग काय करणार, मग ती बँक झाली म्हणजे बँक्रप्सी डिक्लेअर, बँकेनेच बँक्रप्सी डिक्लेअर. आणि आता ठाणे जनता सहकारी बँक यांनी ती टेक ओव्हर केली. म्हणजे एक चांगली मोठी चळवळ दीपक केसरकर आणि त्यांच्या बगल बच्चांमुळे, मी हे जाणीवपूर्वक म्हणतोय, ही चळवळ संपली. या बँकेचे जे कोण शेअर होल्डर्स होते ते स्थानिक होते, ते आता राहणार नाहीत. ठाणे जनता सहकारी म्हणजे त्यांचा कारभार, म्हणजे बँक खालसा झाली. सावंतवाडीतलं एक जे कल्चर होतं ते खालसा केलं आणि ते कोणामुळे झालं तर विद्यमान आमदार आणि विद्यमान हे शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी. त्यांच्यात हिंमत असती तर ही बँक पुन्हा त्यांनी पुनर्जीवित केली असती. तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, ही बँक तशीच ठेवून एक प्रयत्न त्यांनी केला असं ते कायम म्हणतात, तीन साडेतीन कोटी आणले, अरे मग पूर्ण आणून ती बँक पुनर्जीवित करून पूर्ववत केली असती तर मोठा मान सन्मान होता, एक मोठं कार्य घडलं असतं तुमच्याकडनं, इतिहासात नोंद झाली असती. पण हे जे बँकेला कर्जात ढकललं या सगळ्याची खरी एन्क्वायरी व्हायला पाहिजे. हे का झालं, कोणी केलं, ही बोगस कर्ज दिली कोणी, ज्यामुळे मुळात पाच साडेपाच कोटी बँकेचे अडकले, त्याच्यावर इंटरेस्ट चढला म्हणजे अकरा कोटी रुपये. बरं, हे फक्त या बँकेच्या संदर्भात आहे का? नाही, कंझ्युमर सोसायटीची तीच कथा आहे, इतर अशा अनेक तीन चार संस्था आहेत त्यांची तीच कथा आहे. मग हेच दीपक केसरकर मग असं मान वाकून नमस्कार चमत्कार करून जनतेला भुलवतायत. तुम्ही इकडची शेतकऱ्यांची सामान्यांची बँक बंद केली, ती ठाणे जनता सहकारीकडे गेली. जर तुम्ही नेतृत्व आहे तुमच्याकडे, तुम्ही राजकीय नेते आहात, लोक पुढारी आहात, तर तुम्ही अशी काहीतरी पॉझिटिव्ह मुवमेंट करायला पाहिजे होती की ज्या योगे बँक असेल, आरोग्य क्षेत्रातल्या संस्था असतील, इतर सहकारी संस्था असतील, त्या ऊर्जितावस्था येतील, त्या बुडवून दुसऱ्यांच्या घशात देणे हे तुमचं काम नव्हे, ही नामुष्की आहे. माझा वैयक्तिक संबंध असा आहे की या हॉस्पिटलसाठी त्यावेळेला त्या बँकेने मला अर्थसहाय्य दिलेलं, भले ते एकोणीस टक्क्यांनी दिलेलं तेव्हा, पण दिलेलं, ते मी कधी विसरू शकत नाही. त्यामुळे माझं हॉस्पिटल उभं राहिलं अर्थ, आणि अनेक डॉक्टरांना दिलेलं तेव्हा सावंतवाडी अर्बन बँक. आज ही खूप म्हणजे ती वेगळी नियम येतील, तुमचं काही संबंध नाही. आणि दुसरा जिव्हाळ्याचा संबंध आहे की माझे, मी वारंवार उल्लेख करणं चुकीचं आहे, डॉक्टर भाऊ परुळेकर यांनी पहिलं पाच हजार रुपयाचं डिपॉझिट एकोणीसशे पंचेचाळीस चे पाच हजार रुपये या बँकेसाठी दिलेले. ती बँक सुरू करण्यात मग ते शिरोडकर असतील, डॉक्टर परुळेकर असतील, अनेक लोकांचा सहभाग होता तेव्हा. ही बँक बुडवणं सोपं आहे हो, पण ती बँक कशी उभं करणं, ते आणखीन ऊर्जितावस्थेला आणणं, हे कधी करणार तुम्ही? आणि हे करणं तुमच्याकडनं अपेक्षित आहे, तर तुमचं नेतृत्व आहे. तुम्ही नुसतंच एक सतत खोटी खोटी आश्वासनं देत राहणार, हे उद्योग आणले, ते आणले, काथ्यापासून चष्म्यापासून, अं, कुठले ते सेट टॉप बॉक्स पासून, अहो, केलं काहीच नाही तुम्ही केसरकर साहेब. आणि जी जनतेची बँक होती ती पण लयाला गेली.